लोक म्हणतात, लोणावळ्याचं धुकं म्हणजे फक्त ढग, निसर्गाचा खेळ. पण ज्यांनी त्या जुन्या ब्रिटिश बंगल्यात ती रात्र काढली आहे, त्यांना माहिती आहे, हे धुकं सामान्य नाही आहे. हे एक आवरण आहे आणि या पांढऱ्या पडद्यामागे काहीतरी भयानक लपलंय. Thunder crash. मी तेव्हा 10 वर्षांचा होतो. आजोबा गेल्यावर बाबांनी आजीच्या मनावरील ताण घालवण्यासाठी लोणावळ्याच्या जंगलात एक जुना हेरिटेज विला बुक केला होता. तो बंगला तसा सुंदर होता, पण तिथे एक जुनाट कुबट वास होता. तिथे रात्रीची शांतता कानाचे पडदे फाडेल इतकी भयानक असायची. पहिल्याच रात्री लाईट गेली. खिडकीतून फक्त बाहेरच्या धुक्याचा निळसर प्रकाश आत येत होता. आजी पलंगावर बसली होती. तिची नजर खिडकीवर खिळली होती. तिचे डोळे दगडासारखे निर्जीव वाटत होते. "विहान, इकडे ये बाळा, अगदी जवळ ये." मी जवळ गेलो. तिच्या अंगातून मोगऱ्याचा उग्र वास येत होता. तिने माझा हात घट्ट पकडला. "तुला माहीत आहे मला हा बंगला का आवडत नाही? 50 वर्षापूर्वी याच बंगल्याच्या चौकीदाराने मला एक गोष्ट सांगितली होती, त्या बाथरूमबद्दल." मी हसलो. मला वाटलं ती मस्करी करतीये. "आजी, काय हे? मला घाबरवू नकोस ना." "माझं ऐक, मस्करी नाहीये ही. या धुक्यात ते लपलेले असतात. त्यांना उष्णता हवी असते, त्यांना वाफ हवी असते. जेव्हा तू गरम पाण्याने आंघोळ करतोस आणि टॉयलेट आणि बाथरूममधल्या त्या काचेच्या पार्टिशनवर वाफ जमा होते, तेव्हा त्यांना वाटतं तू त्यांच्यातलाच एक आहेस." "ते म्हणजे कोण आजी?" "ते म्हणजे जर तू शॉवरखाली 10 सेकंदांपेक्षा जास्त वेळ डोळे मिटलेस, तर तुला जाणवेल बाथरूममधली हवा जड झालीये. तुला तुझाच श्वास ऐकू येणार नाही. आणि जर 15 सेकंद झाले तर तुला आवाज येईल." "कसला आवाज आजी?" "बोटांचा. लांब, ओल्या आणि थंडगार बोटांचा आवाज, त्या पार्टिशनच्या काचेवर वाजणारा. Glass tap." माझ्या अंगावर काटा आला. तो आवाज जणू काही माझ्या मेंदूत वाजला. "मला वचन दे विहान, आंघोळ करताना कधीच डोळे मिटू नकोस, कधीच नाही. कारण जर तू डोळे उघडलेस आणि त्या पार्टिशनच्या पलीकडे कोण उभा आहे हे पाहिलंस, तर तुझं काळीज थांबेल." 2 दिवसांनंतर मी आंघोळीला गेलो. त्या बंगल्याच्या बाथरूममध्ये कमोड एरिया आणि शावर एरिया वेगळा करण्यासाठी मध्ये एक मोठं काचेचं पार्टिशन होतं. गीझरच्या पाण्यामुळे त्या काचेवर पूर्ण वाफ भरली होती, धुक्यासारखी. पलीकडचं काहीच दिसत नव्हतं. मी चेहऱ्यावर साबण लावला आणि नकळत माझे डोळे मिटले गेले. मला आजीचे शब्द आठवले. मी मोजायला सुरुवात केली. एक, 2, 3, 7, 8, 9. अचानक बाथरूममधलं तापमान शून्यावर गेलं. मला जाणवलं की कोणीतरी माझ्या अगदी जवळ त्या काचेच्या पार्टिशनच्या पलीकडे उभा आहे. माझ्या मानेवर कुणाचा तरी गरम श्वास लागत होता. 10, 11. मी धक्क्याने डोळे उघडले. साबण डोळ्यात गेला. समोर काहीच नव्हतं, फक्त पांढरी वाफ. मी स्वतःलाच शिव्या घातल्या. काय वेड्यासारखं वागतोय सोहम? स्तब्धता. 2 दिवसांनंतर त्या रात्री घात झाला. आजी अंघोळीला गेली होती. आम्ही हॉलमध्ये टीव्ही बघत होतो. अचानक बाथरूममधून असा आवाज आला, जसं काही पोत्यात भरलेलं शरीर जमिनीवर आपटलं. धडाम! आई, आई, दार उघड! आई, काहीतरी बोल! बाबा दरवाजा बडवत होते. आतून फक्त शावरचा आवाज येत होता, पाण्याचा आवाज आणि मृत्यूची शांतता. विहान, लांब हो, मी दरवाजा तोडतोय. आ, आ, आ. दरवाजा तुटला. वाफेचा लोळ बाहेर आला आणि समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. आजी त्या काचेच्या पार्टिशनच्या मागे पडली होती, असहाय. तिचे डोळे उघडे होते, पूर्ण पांढरे पडलेले, आणि ते वर छताकडे अशा प्रकारे बघत होते जसं काही तिने साक्षात मृत्यूला पाहिलंय. तिचा हात छातीवर होता. नाही, नाही, आई उठ, हार्ट अटॅक आलाय, गेली ती. विहान, तिकडे बघू नकोस, आई गेली रे. डॉक्टरांनी सांगितलं, मॅसिव्ह कार्डियाक अरेस्ट, भीतीमुळे किंवा थंडीमुळे. पण बॉडी नेल्यानंतर मी पुन्हा त्या बाथरूममध्ये गेलो. मला खात्री करून घ्यायची होती. आरसा अजूनही धुक्याने माखला होता. माझी नजर त्या काचेच्या पार्टिशनवर गेली, ज्याच्या मागे आजी आंघोळ करत होती. तिथे हाताचा एक ठसा होता, ओल्या वाफेवर उमटलेला स्पष्ट ठसा. पडताना आजीने आधारासाठी काचेवर हात मारला असावा. पण मी जवळ जाऊन बघितलं आणि माझा श्वास रोखला गेला. आजी पार्टिशनच्या आत होती, जिथे पाणी पडतं. पण तो हाताचा ठसा, ती लांब विचित्र बोटं काचेच्या आतल्या बाजूला नव्हती. तो ठसा काचेच्या बाहेरच्या बाजूला होता, म्हणजेच टॉयलेटच्या बाजूला. याचा अर्थ जेव्हा आजी तडफडत होती, तेव्हा बाथरूममध्ये तिच्यासोबत बाहेर आणखी कोणीतरी उभं होतं, जे त्या काचेवर हात ठेवून तिला मरताना बघत होतं. मी त्या रात्रीपासून आजपर्यंत शावर घेतलेला नाही. आणि आजही जेव्हा बाहेर धुकं पडतं, मला माझ्या बाथरूमच्या खिडकीवर तो आवाज येतो.
मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही लोणावळ्याला किंवा माथेरानला जाल आणि एखाद्या जुन्या हॉटेलमध्ये राहाल, तेव्हा आंघोळ करताना एक गोष्ट नक्की तपासा की तुम्ही बाथरूममध्ये खरंच एकटे आहात का? तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि तुमच्यासोबत असा काही भयानक अनुभव आलाय का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर या गोष्टीने तुमच्या अंगावर काटा आणला असेल, तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच झोप उडवणाऱ्या सत्य घटना ऐकण्यासाठी BookByte Marathi ला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, नाहीतर पुढची गोष्ट सांगायला मी तुमच्या स्वप्नात येईन. तोपर्यंत सावध रहा, कारण धुकं अजूनही पसरलेलं आहे.